राम राम मंडळी, अजून तुमचा माझा हा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण आज जातोय सारंगखेड्याच्या यात्रेमध्ये. तुम्हाला मी आजची सारंगखेड्याची यात्रा दाखवतो. तिथे जाऊन कसं आहे, काय आहे, कुठे फिरतोय, काय फिरतोय, कसं राहतं, काय राहतं ते सगळं तुम्हाला दाखवतो. मस्त. आज आपण बाईक वगैरे काहीच घेऊन जाणार नाही आहे. आपण आज इथून बसू रिक्षामध्ये, रिक्षामधून मग बस स्टँडला जाऊ, बस स्टँडवरनं मग बसमध्ये जाऊ. बस आजचा प्रवास आपला बसमध्ये राहणार आहे. तर मंडळी बसून गेले आपण रिक्षामध्ये. आता रिक्षा रिक्षामध्ये बसलो, आवाज बरोबर येणार नाही. जातोय आपण आता, जाऊ बस स्टँडला जाऊ. बस स्टँड पर्यंत जाते की नाही जाते रिक्षा, बस स्टँड पर्यंत जाऊ, मग तिथून बसमध्ये बसू सारंगखेड्याच्या, तिथून तुम्हाला दाखवतो. तर मंडळी पोहोचलो आपण आता बस स्टँडला. आता सारंगखेड्याची बस बघू. तिथेच मला माझे मित्र भेटून गेले, हे जुने मित्र. तर यांच्यासोबत थोडा टाइम थांबलो मी. मग लगेच आता निघू आपण, बस बघू आणि जाऊ मग सारंगखेड्याला. ऐकून माझ्या चॅनलला हाय. तर निघू आपण आता सारंगखेड्याची बस बघू, तेव्हा तिथून सारंगखेड्याला भेटू. आता डायरेक्ट बसमध्ये भेटू आपण. जागा जागा मंडळी. तर मंडळी आपण बसमध्ये बसलोय आता बाबांसोबत. आजी पण आहे, बाबा ते पण सारंगखेड्या जत्रा चालली, बाबांसोबत बसलोय आता. मस्त बघा भेटली, गर्दी आहे खूपच, गर्दी गर्दी आहे खूप, मागे पण गर्दी आहे. गेलो, बोलो बोलो बोलो. <laughs> सारंगखेड्याची जत्रा पोहोचून गेलोय आता. वरती मंदिर आहे, मंदिर दर्शन वगैरे करू आपण. मंदिराच्या गेटकडे पोहोचून गेलोय आपण आता. हे मंदिराचा जायचा रस्ता, नारळ वगैरे घेऊन घेऊ पुढे आता मस्तपैकी. हे बाजूला नारळ वगैरे सगळा पोलीस बंदोबस्त वगैरे सगळं आहे इथे. सगळं हा मंदिरापर्यंत पोहोचतो, पण हे सगळे शॉप राहतील, पेढे वगैरे काय तुम्हाला पूजेचं सामान वगैरे काय राहील ते सगळं भेटून जाईल इथे. पण आता इथे मंदिराकडे पोहोचलोय, पण गर्दी बघा, गर्दी भरपूर आहे. तर काय आपला नंबर काय लागणार नाही आज. आता खाली उतरतोय, खाली उतरून बघू काय काय कसं कसं आहे. जाऊ आपण फिरू जरा. मंदिरामध्ये जाऊन आलो आपण, आता खाली जातोय. आलो खाली आता हे दुकानं वगैरे बघून घेऊ आपण काय कसं आहे. खेळण्यांचे दुकान आहे. तर मंडळी इकडे सगळं बघून घेतलंय आपण. आता इकडे तर काय तेवढं खास नाही, गर्दी वगैरे काय नाही. आता आपण जाऊ पालख्यांकडे, पालखी वगैरे बघू तिकडे मस्तपैकी कोणत्या कोणत्या प्रकारच्या पालख्या आलेल्या आहे. झुलने झुले उधर जाके देखते क्या क्या है क्या क्या नाही जरा. इधर इकडे तर काही गर्दी बी नाही, लहान मुलांचे खेळणे वगैरे, आईस्क्रीमचे दुकान वगैरे, हॉटेल वगैरे. आता तिकडे जाऊन बघू आपण, तिथे पाल पालखींकडे जाऊन बघू कसं आहे काय आहे ते.
तर मंडळी आपण आलो आता या पालख्यांकडे. आवाज जरा बरोबर नाही येणार, माईक नाही आणलेला आहे मी. पालख्यांकडे आलो, आता पोहोचलो. पालख्या वगैरे जरा या वर्षी कमी वाटतंय मला. मोठे मोठे दोनच पालख्या आलेल्या आहे या. हे सगळं लहान पोरांचं इथे. बसायचंय का तुम्हाला? <laughs> या बसायला, पैसे मी देऊन देईल या. इकडे मोठी पालखी आहे आपली. मोदका कोहा वगैरे, ते मोदका कोहा वगैरे तिकडे मस्त पैकी ते ब्रेक डान्स वगैरे, तिकडे मोठी पालखी वगैरे काय हे. जरा आपण एखादी पालखीमध्ये बसून बघू, चला बरं. तर मित्रांनो आपण आता तिकीट घेतोय, दोन तिकीट घेतोय आता. दस रुपये केलं नाही काय, दस रुपये परत बसू आता आपण पण. चला किती झाले का? तर चला आता बसतोय आपण पण. कसं होतं काय होतं ते भरपूर दिवसानंतर. तर मंडळी बसून गेलो आपण, बघून घ्या आता इकडे खाली ते ब्रेक डान्स वगैरे काय काय येतं सगळं. खूप उंचावर आहे आपण. हे आपलं चेतक फाउंडेशन, तिकडे घोड्यांचं टेंट वगैरे लावलेले आहे. हे सगळं बघून घ्या किती उंचावर आहे मी. हे हे आपलं सारंगखेड्याची जत्रा. किती वे दोन ना? अरे तिसरी ना रे, ये तीसरी है, ये ये तीसरी है, अब ये चौथी, हाँ एक बाकी और.
अब क्या है आखिरी?
पन्नास रुपये. तर मंडळी आपण आलोय आता पालख्यांकडे जाऊन वगैरे. आता आपण आलो इकडे चेतक फाउंडेशन म्हणून. ह्या सारंगखेड्याची जत्राची स्पेशालिटी म्हणजे हे चेतक फाउंडेशन हे महाराष्ट्रात नाही तर पूर्ण जगात फेमस आहे आपल्या सारंगखेड्याची जत्रा म्हटलं तर चेतक फाउंडेशन. आता याचा आपण तिकीट वगैरे घेऊन घेऊ. मागच्या वर्षी काय तिकीट वगैरे नव्हतं, या वर्षी तिकीट ठेवून दिलेलं आहे. तर तिकडे तिकीटचं ऑफिस आहे, तिथे आपण काय किती रुपये आहे काय ते बघून घेऊ आता. तर मग जाऊ आपण मध्ये.
तर मंडळी तिकीट घेतलंय आपण आता, आपण आता जाऊ मध्ये. तर मंडळी आपण येऊन गेलोय आता इथे आतमध्ये. अं, इथली स्पेशालिटी म्हणजे आपलं जो घोडा बाजार राहतो, मोठमोठे आपले पॉलिटिशियन वगैरे वगैरे येत राहतात. तर मंडळी इथे राष्ट्रीय अश्वचित्र व शिल्प स्पर्धा व प्रदर्शनीचं हे ते टेंट लागलेलं आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पेंटिंग वगैरे काय ते सगळं आतमध्ये आहेत. ते आपण एक एक पेंटिंग वगैरे कसं आहे काय आहे ते मध्ये जाऊन बघून घेऊ. हे कसं आहे बघू शकता तुम्ही काय आहे. हे इतक्या सगळ्या पेंटिंग आहेत इथे. पूर्ण पूर्ण टेंट हा पेंटिंगांचा. मंडळी स्टॅच्यू बघून घ्या किती भारी बनवलेले आहे हे. किती सुंदर सुंदर पेंटिंग आहे तिथे बघा. शिवाजी महाराजांची आहे हे, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज सगळं. हे बघा मंडळी, जीन्सच्या कापडाने किती सुंदर म्हणजे अति सुंदर पेंटिंग बनवलेली आहे, बघू शकता. हे जीन्सच्या कापडाने बनवलेली आहे. तर मंडळी आता आपण जातोय घोड्यांच्या बाजाराकडे. इथले तुम्हाला घोडे दाखवतो, जे की फॉरेनचे लोक सुद्धा येतात इथे घोडे बाजार बघायला. खूप म्हणजे खूप प्रसिद्ध आहे हे. तर चला बघू आपण आता घोडे बघून घेऊ. तर हे मंडळी इथे सगळे घोडे लांबून लांबून आलेले, कर्नाटक असो, हरियाणा असो, राजस्थान असो, सगळीकडून इथे व्यापारी येतात घोडे बघण्यासाठी, घोडे घेण्यासाठी. चला तर मंडळी ह्या दादा त्यांना विचारून घेऊ आपण कुठून आलेले. कहाँ से हो दादा?
यू पी, उत्तर प्रदेश.
हे युपी वरून आलेले आहे, उत्तर प्रदेशहून. तो इसका नाम वगैरह कुछ रखा होगा आपने?
इसका नाम पवन.
हाँ?
पवन पवन.
पवन, पवन नाव ठेवलंय मंडळी. ह्या आपल्या किती म्हणजे डेंजर दिसतोय बघून घ्या. कैसा मतलब खरीदी बिक्री हो गई इसकी?
अभी तो कुछ नहीं, सामने वाला मांग रहा था पाँच लाख का, दिया नहीं घोड़ा.
समोरचा व्यक्ती पाच लाखापर्यंत मागवत होता, पण यांनी दिला नाही. तो तुमको किती तक देने का इसको?
इसको हमें देने का साढ़े सात लाख.
साडेसात लाखापर्यंत, म्हणजे तरी हा चांगलंच आहे. तर मग मागणारे बाकीचे मागताय पाच लाख, साडेपाच लाख असंपर्यंत मागताय त्यांच्याकडे, पण त्यांनी दिलेले नाही. और दादा आप सब व्यापारी लोगों कहाँ कहाँ से आते हो आप?
यू पी से भी आते हैं, पंजाब से भी आते हैं, राजस्थान से भी आते हैं लोग, गुजरात से भी आते हैं.
अच्छा, म्हणजे सगळं सगळे ठिकाणावरून लोक येतात खरेदी विक्रीसाठी पण येतात, विकायला पण येतात, घ्यायला पण येतात. हा सगळा एरिया आहे मंडळी, बघून घ्या तुम्ही, पूर्ण ए टू झेड घोडेच घोडे इथे.
तर मंडळी आता जाऊया आपण, पण घोडे तर भरपूर आहे दाखवण्यासारखे, पण कसं आता जायचंय. तर मंडळी आपण निघालोय आता यात्रेच्या बाहेर घरी जायला. <clears throat> घरी जायला आता आपल्याला बस बघ बसची वाट बघावं लागेल. बस इकडनं येईल दोंडाईच्याहून किंवा धुळ्याहूनची धुळ्याहून येईल ती, त्या बसमध्ये बसावं लागेल आपल्याला. मग बसमध्ये बसून आपण बघू जागा वगैरे भेटते की नाही भेटते. बसची वाट बघायची आता फक्त. आली बस पण येऊन लागली, बस पण येऊन लागली. चला आता बसमध्ये बसून घेऊ. तर मंडळी बसून गेलो आपण बसमध्ये, बसमध्ये बसून गेलो, जागा भेटून गेली मस्तपैकी. खाली आहे पूर्ण गाडी. आता जाऊ शहाद्याला, शहाद्याला उतरू, अजून तिथून पायी पायी आपल्याला रिक्षा स्टँडवर जावं लागेल घरापर्यंत जायला. तिथून हे मंडळी उतरून गेलो बसमधून. आता आता जाऊ आता रिक्षा स्टँडकडे, रिक्षा स्टँडकडे जाऊ, मग तिथून आपलं घरी. चला तर मंडळी जातोय आता रिक्षा स्टँडकडे. बस स्टँडमधून निघालो आता रिक्षा स्टँडकडे. रिक्षा
टुकुर टुकुर देखते हो क्या, टुकुर टुकुर देखते हो क्या.
तर मंडळी पोचून गेलो आता घरी. चालतंय, बाय बाय. रिक्षामध्ये बसलो, गर्दी होती. आता भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला.